पुण्यात मुंबई विरुद्ध महाराष्ट्र यांच्यात मॅच सुरू आहे आणि यात एक राडा झालाय पृथ्वी शॉचा. परत एकदा Controversy. आणि खरी मजा बघा, या मॅचमध्ये त्याने एकशे एक्क्याऐंशी रन्स ठोकले, पण चर्चा झाली फक्त त्याच्या आणि Musheer Khan झालेल्या राड्याबद्दल. पण नक्की झालं तरी काय आणि वाद हा इतका मोठा का झालाय, चला बघूयात. मुंबई विरुद्ध महाराष्ट्र सामना. शॉ जबरदस्त बॅटिंग करत होता. क्लासिक ड्राईव्ह, कव्हर शॉट्स, एकदम विंटेज पृथ्वी शॉ वाइब्स. पण अचानक ड्रामा. Musheer खाननं कॅच घेतला आणि पृथ्वीला बोलला thank you. हे दोनच शब्द पृथ्वीला खूप लागले आणि तो डायरेक्ट गेला मुशीरची कॉलर पकडायला, ते पण बॅट उचलून. लगेच अंपायर आणि दोन्ही टीम्सचे प्लेयर्स मध्ये पडले आणि कसं बसं वातावरण शांत झालं. पण जे व्हायचं होतं तेच झालं. कॅमेरामध्ये पकडलेले व्हिज्युअल्स आणि दुसऱ्या दिवशी सगळीकडे फक्त पृथ्वी शॉचा राग, हेच चर्चा. पण हे भांडण आणि हा राग, हे प्रकरण जेवढं दिसतंय ना तेवढं सरळ नाहीये. वेगळा सीन आहे हा. मागच्या वर्षीपर्यंत मुशीर आणि पृथ्वी दोघेही मुंबईचे प्लेयर्स होते, म्हणजेच टीममेट्स. पण पृथ्वी शॉचं Mumbai Cricket असोसिएशनशी इक्वेशन काही खास नव्हतं, म्हणून त्याने ती टीमच सोडली. त्याने Mumbai Cricket असोसिएशन कडून एनओसी घेतली आणि महाराष्ट्राच्या टीममध्ये आला. मुंबईत असताना पृथ्वीला वाटायला लागलं होतं की टीममध्ये काही दिवसांपासून तणाव आहे, सिलेक्शन इश्यूज आहे आणि त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष होते. म्हणून त्याने टीम सोडली आणि मुंबईच्या रायवल टीमला जॉईन झाला. साहजिकच आहे, मुंबईच्या खडूस प्लेयर्सला हे पटणारं नव्हतं आणि हाच राग ग्राउंडवर पण दिसला. म्हणून मुशीरचे thank you हे फक्त शब्द नव्हते, तर दडलेलं नाराजी आणि फ्रस्ट्रेशन होतं. पृथ्वीच्या बाबतीतही तेच झालं. रिपोर्ट्सनुसार पूर्ण इनिंग त्याच्यावर Sledging होत होती आणि त्या सगळ्याचा राग निघाला मुशीरवर. अगदी इनसाइड जोक सारखा हा ड्रामा चालू होता, कारण पृथ्वी मुंबईच्या टीमला चांगलं ओळखतो आणि ते पृथ्वीला. हे झालं या मॅचचं. पृथ्वी शॉचं अख्खं करिअरच एकदम ड्रॅमॅटिक आहे. दोन हजार अठरामध्ये टेस्ट डेब्यू केला आणि डेब्यूमध्ये सेंचुरी. सगळीकडे इंडियाचा नवा स्टार आलाय ही चर्चा सुरू झाली. एवढंच काय तर डायरेक्ट I C सीने त्याला Next Sachin म्हटलं. क्लास, कॉन्फिडन्स आणि नैसर्गिक टायमिंग सगळं होतं. पण नंतर इंजुरी, डिसिप्लिन आणि काही पर्सनल Controversy सगळं त्याच्या मागे लागलं. तो कितीही प्रयत्न करत राहिला तरी हेडलाईन्स नेहमी निगेटिव्हच होत्या. आता बघा ना, महाराष्ट्राविरुद्ध त्याने एकशे एक्क्याऐंशी रन्स केल्या, एकदम जबरदस्त इनिंग. पण कुणी त्याबद्दल बोललं का? नाही. सगळ्यांना फक्त भांडणच दिसलंय. आणि हीच तर शॉची स्टोरी आहे. परफॉर्मन्सेस नेहमी ओव्हर शॅडो होते कॉन्ट्रोवर्सीजमुळे. ठीक आहे, तो अजून पंचवीस वर्षांचा आहे, त्यामुळे वेळही आहे त्याच्याकडे. एकदम कमी वयात फेम, पण त्याच वयात नको तेवढं टेन्शन.
सिलेक्शनचं पॉलिटिक्स, इंजुरीज आणि असे न थांबणारे वाद. पण तरीही तो पुन्हा बॅटने बोलण्याचा प्रयत्न करतोय. पण असं काही घडलं की त्याचे सगळे एफर्ट्स मागे पडतायत. आणि ही Controversy फक्त ती एका मॅचची नाहीये, हा त्याच्या संपूर्ण करिअरचा रिफ्लेक्शन आहे. तो अजूनही Comeback करण्याचा प्रयत्न करतोय, पण कॉन्ट्रोवर्सीज त्याला सोडत नाहीयेत. मुंबईशी दुरावलेलं नातं, टीममधलं पॉलिटिक्स आणि मनातला राग हे सगळं मिळून बाहेर पडला त्याचा राग. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, पृथ्वी अजूनही संपलेला नाहीये. त्याचे एकशे एक्क्याऐंशी रन्सची इनिंग दाखवते की त्याच्यात अजूनही तो हंगर आहे, ती फायर आहे. फक्त त्याला थोडी स्टॅबिलिटी आणि सपोर्ट हवा आहे. बाकी तो अजूनही खूप काही करू शकतो. आज लोक त्याच्या रागाबद्दल बोलतायत, पण कदाचित तो राग त्याच्या परिस्थितीचा रिझल्ट आहे. एका वेळेला नेक्स्ट बिग थिंग म्हटलं गेलेलं नाव आज स्वतःला पुन्हा सिद्ध करण्यासाठी झगडतंय. अशा कॉन्ट्रोवर्सीज येत राहतील, पण जर त्याने आपलं लक्ष फक्त बॅटवर ठेवलं तर शॉ नक्कीच सचिन आणि विराटच्या लेवलवर पोहोचू शकतो. हो, आपण फॅन्सची पण एक जबाबदारी आहे आणि ती म्हणजे या खेळाडूला सपोर्ट करणे. कारण शेवटी एकच गोष्ट खरी आहे, फॉर्म is temporary आणि क्लास is permanent. आणि पृथ्वी शॉचा क्लास अजूनही कायम आहे.